कहाणे काका, मी आता थोडक्यातच त्यांची माहिती घेतली. कहाणे काका L&T सारख्या नामवंत कंपनीमध्ये 40 वर्ष त्यांनी सर्व्हिस केली आहे. 40 वर्ष, 40 वर्ष सर्व्हिस म्हणजे नोकरी केलेली व्यक्ती किती थकते, किती कोमजली जाते, पण त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटते की ते 40 काय, फक्त 25 वर्ष सर्व्हिस झाल्यासारखं वाटतंय. एवढा त्यांचा उत्साह आहे. आई भवानी त्यांना ते उदंड आयुष्य देवो आणि असंच सद्गुरू कृपा, तुमची सद्गुरू कृपा आहे, चांगला आनंद आहे. आणि त्यानंतर
Good morning.
Good morning.
How is the josh? How is the josh? क्या बात. त्यांना खरंच संपूर्ण मॉर्निंग वॉकर ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असं त्यांना उदंड आयुष्य लाभो, आरोग्य लाभो आणि त्यांच्या ज्या काही इच्छा असतील त्या संपूर्ण पूर्ण होत. मला फक्त 2 मिनिटं घ्यायची आहेत. जेव्हा नाश्त्याची सोय केलेली असते तेव्हा कृपया कोणी घाई गडबड करू नये. ते चित्रीकरण आहे ना, तुम्हाला जरी समजत नसेल तर बघताना खूप वेगळं वाटतं. आपण एक सुज्ञ नागरिक आहोत, आपला ग्रुप एक चांगला प्रकारे घडलेला आहे, तर त्याचं कुठे दुसरीकडे दुसऱ्यांनी त्याची एक बोलतो ना, निंदा नालस्ती करू नये. कचऱ्याचं व्यवस्थापन मी नेहमी सांगतो, कचऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही कोणी ज्याचा वाढदिवस असेल त्यांनी त्याची जबाबदारी घेऊन ती पूर्ण करावी. या अशा सगळ्या गोष्टी आहेत. माझं कृपया सगळ्यांना विनंती आहे की या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या.
कर्तव्याला जागलेले बीज धडपडले, कर्तव्याला जागलेले बीज धडपडले, मळब आकाशी धरले अमृत वर्षावले, मळब आकाशी धरले अमृत वर्षावले. सर्वा सुखा शांती साठीच रुजले, कर्तव्यातच खुदखद हसले. सर्वा सुखा शांतीसाठीच रुजले, कर्तव्यातच खुदखद हसले. लालची माहीत नाही, दोष देणे रोष घेणे काय असते हे जीवनी कळलेच नाही. दोष देणे रोष घेणे काय असते हे जीवनी कळलेच नाही. इथे रुसवा फुगवा काहीच नाही, इथे रुसवा फुगवा काहीच नाही. कमवून खाणे शून्यातून संसार, रथ सावरून आनंदी जीवन जगणे, हाच केवळ ध्यास, हाच केवळ ध्यास. दररोज मिळतो सुखाचा घास, दररोज मिळतो सुखाचा घास. सद्गुरूंचे व्रत घेऊनी स्वतःही झाले सद्गुरू, सद्गुरूंचे व्रत घेऊनी स्वतःही झाले सद्गुरू. वाढदिवसादिनी वंदन त्यांच्या चरणी, वाढदिवसादिनी वंदन त्यांच्या चरणी, दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वराकडे मागणी. आनंदी आनंद कवी राजाराम माळवी यांचे सर्वांना वंदन. आनंदी आनंद कवी राजाराम माळवी यांचे सर्वांना वंदन.
तो खूप काय त्यांचं वर्णन एका शब्दात सांगा, जिंदादिल पर्सन. कुठेही जा, कसंही परिस्थिती असा, तुम्हाला समोर दिसल्यानंतर अरे आपलं कोणीतरी आहे हा पाठीशी असा एक भरोसा दाखवणारा माणूस, त्यांचं दर्शन असं सतत वर्षानुवर्ष आम्हाला मिळो आणि त्याचा हा लाभ आणि त्याच्या गुणांचा आम्हाला खरोखरच पांघरून त्यांचं राहो, खरोखर कौतुकास्पद. त्यांच्यासारखं जिंदादिल मी खरंच अनुभवलं नाही. कुठेही जा, कुठेही परिस्थिती असा, नेहमी तत्पर सेवाभावी कार्यासाठी त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडे तुमच्या डोळ्यातून नजर असते का काय करू सांगा मला फक्त, ही भावना असणारा माणूस एकमेव. आणि तोच अशी माणसांची हे चिरे आपल्याला हवेत. आणि प्रत्येक असाच आपला वैयक्तिक म्हणजे प्रत्येकाचा जो मग काही विषय चालला होता, प्रत्येक हा युनिक आहे आणि लाभलेला आहे आणि तो जे निवडलेले आहे त्याची कमालच आहे. जे क्षण आनंदाचे जे तुम्ही घडवून आणता त्याचं कौतुक आणि कसं करावं वर्णन माझं काय समजतच नाही. एका कसं पुनर्लिखित होतंय ही खूप मोठी गोष्ट आहे, ही वेळेनंतर कळेल, एवढंच फक्त सांगतो. आणि तुम्हाला त्यांना खूप खूप शुभेच्छा ग्रुप सगळ्यांचे.
एवढ्यात माझं येणं होत नाही, पण आज काकांचा वाढदिवस आहे म्हणून मी थोडा वेळ काढलाय आणि आले. काकांना वाढदिवसाच्या भरपूर खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि त्यांना
नमस्कार सर्वांना. आदरणीय श्री कमलाकर कहाणे साहेब यांना आणि त्यांच्या सौभाग्यवती यांना वंदन करून मी माझे दोन शब्द त्यांच्याप्रती बोलणार आहे. श्री कमलाकर, कमलाकर या नावामध्ये जसं आता राजन देसाईंनी सांगितलं की नावात खूप काही आहे, तर कमलाकर या नावामध्ये भगवान विष्णूचं नाव आहे हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि कमलाकर याचा अर्थ काय आहे की कमळाला आकार देणारा सरोवर, म्हणजे त्यांची व्याप्ती एवढी मनाची मोठी आहे की ती अगणितपणे पसरलेली आहे. त्यांचं स्वभावाचं वर्णन करायचं झाल्यास मी त्यांना गेले 10 वर्ष मी जवळून ऑब्झर्व करतोय की सर्वांना समावेशक अशी त्यांची भूमिका असते आणि कधी पण कुठल्याही कामामध्ये ते उत्साही असतात. सद्गुरूंचा त्यांना आशीर्वाद आहे आणि त्यांना एक विशेष करून शंख वाजवायचा एक छंद आहे, तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे तो. कारण मी त्यांच्या स्टेटसमध्ये मी बघितलं, कारण माझी एक चौकस नजर असते की काहीतरी गुण कसे शोधायचे असतात आणि ते योग्य वेळी व्यक्त होणं गरजेचं आहे. मला वाटतं त्यांच्यावरती एक नातवाची जबाबदारी आहे. रुद्राक्ष, बरोबर, रुद्राक्ष आहे, हरिवंश आहे, बरोबर आहे. नंतर रियांश असं, बरोबर आहे, रियांश बरोबर आहे. म्हणजे त्या 3 नातवांची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि मग त्या हिशोबाने म्हणजे ते आपल्याला तर मार्गदर्शक आहेतच, पण त्यांच्या नातवांना पण ते मार्गदर्शक आहे. कारण माझी स्वतःची अशी भूमिका नेहमी राहिली आहे की आपण आपल्या कृतीद्वारे आपल्या मुलांसमोर आपल्या आदर्श ठेवायचा. आज मी बऱ्याच कार्यक्रमामध्ये त्यांच्या सुनबाईंना बघतो, आणि त्या आवर्जून येत असतात. त्याच्यापाठी त्यांचं प्रेम आहे. ते प्रेम व्यक्त होणं पण गरजेचं आहे. आणि आज देसाई साहेबांनी सांगितलं की त्यांनी या कार्यक्रमामध्ये ते आपण जॉईन झालं पाहिजे. आणखी सरते शेवटी मी असं म्हणेन की तुम्ही जे शिटी वाजवतात ना, मला माझे PT teacher आठवतात. नाही, खरोखर सांगतो, कारण कुठल्याही व्यक्तीला टीचर प्रती किती वय होऊ दे एक विशेष आदर असतो. मला त्यांच्याबद्दल एक विशेष आदर आहे. आणि त्या नाना धर्माधिकाऱ्यांचे ते शिष्य आहेत, सद्गुरू त्यांच्या पाठीशी आहेत. तर त्या जो धर्माधिकाऱ्यांचा तो पूर्ण ग्रुप आहे तो पूर्णपणे शिस्ती पालन आहे, स्वच्छता पालन आहे आणि समाज उपयोगी कार्यक्रम करणार आहे. आणि ते गुण त्यांच्यामध्ये वरपासून खालपर्यंत ठासून भरलेले आहेत. ईश्वर त्यांना आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबियाला सदोदित उत्कर्ष, आनंद, ऐश्वर, समाधान लाभू दे ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. वंदन तुम्हाला.
सर्वप्रथम कहाणे काकांना आणि कुटुंबियांना या वाढदिवसानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा. बरेचसे चांगले.
खानविलकर साहेबांचं धन्यवाद देते. आज त्यांच्या म्हणजे आज पहिल्यापासून त्यांचा वाढदिवस होतोय. राजांची जबाबदारी त्यांनी जरा कमी केली. आणि एवढंच मी पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिले हुआ जैसा, असं काकांचं आहे. आता सगळ्यांनी सांगितलंच आहे. वर्षाव हो फुलांचा, सुगंध पसरो प्रीतीचा, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे आणि सगळ्यांसाठी त्यांना म्हणजे काय करू काय नाही असं होतं. मी आता काका बोलले 25 व, मी त्यांना सांगतो 25 नाही 16 संपून 17 लागले नाही तुम्हाला. म्हणजे धावपळ जरा कमी करा, पण ते काय ऐकत नाही. त्यांची ऑफिसची वेळ झाली की चालले तिकडे. आणि इकडे ग्रुपला ते हजेरी लावायला येतात, पण आधी त्यांचं कर्तव्य ऑफिसमध्ये उठायचं आणि नंतर मग इकडे यायचं असं. आणि एवढा पाऊस असूनही सगळे एवढे त्यांच्या प्रेमापोटी इतके जण आले, ते प्रेम सगळ्यांचं दिसून येते.
नाव घ्या.
आमच्या आव्हांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो, त्यांना चांगलं दीर्घायु आयुष्य लाभो अशी आई भवानी चरणी प्रार्थना. आणि त्यांचा एक विशेष गुण म्हणजे घरातून निघताना ते नेहमी सद्गुरूंना सांगतात, मी कामावर चाललोय, बाकीचे काही मागत नाही, दोन हाताला फक्त मला बळ दे. आणि घरी आल्यावर सांगतात मी सुखरूप घरी आलो, असंच माझ्या मागे राहा. आणि सद्गुरूंची शक्ती खरंच त्यांच्या मागे आहे.
आणि कोणतं श्रेय ते घेत नाही, सगळं श्रेय मलाच देऊन टाकतात. मी काही करत नाही, पण ते म्हणतात सगळं ऑफिसमधल्या लोकांना माहीतच असेल, सारखं माझं कौतुक, शब्द खाली पडू देत नाही. आमची प्रियंका म्हणते, तुम्हाला किती चांगले पती लाभले, एक शब्द आई तुमचा खाली पडू देत नाही. मग मी तिला म्हणते, अगं माझाच नाही तुझा पण शब्द खाली पडू देत नाही. तिचा पण शब्द काका खाली पडू देत नाही. तिने नुसतं सांगायचं फोनवर की लगेच काका हजर.
ते धावपळ करतात म्हणूनच चांगले आहे.
हो, तेच तर, म्हणून तब्येत चांगली आहे.
गरीब असले असते तर ते असे तरतरीत राहिले नसते.
कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, कमलाकर रावांचं नाव घेते जन्मजन्मीचं संचित. आणि परत एकदा सगळ्यांचा धन्यवाद.
त्याच्या खूप खूप शुभेच्छा. पप्पा जरी माझे सासरे तरी ते माझ्या वडिलांसारखेच आहेत.
आता आपण काय करूया, सगळ्यांनी त्यांना विश करूया आणि मग त्याच्यानंतर त्यांचे शब्द होतील आणि मग आपण नाश्त्याची चहाची ऑर्डर, हा शंखनाद होईल.
पुन्हा त्याचा उच्चार करतो. थोड्याच वेळापूर्वी त्यांच्या पत्नीने मी 25 वर्ष बोललो, त्यांनी 16 वर्ष बोलले, म्हणजे किती फरक जाणवलाय तो आत्ता तुम्हाला. सुंदर सुंदर.
आई भवानीला वंदन करून, आई भवानीच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझे दोन शब्द बोलत आहे. हॅलो, आज माझा वाढदिवस आहे. सकाळी मी बोललो होतो की 9:30 वाजेला मी हजर होतो, पण 9 वाजे 8:45 वाजेपासून पाऊस जोरात असल्यामुळे येऊ शकलो नाही. आणि मला थोडीशी मनामध्ये शंका वाटत होती की म्हटलं पावसामध्ये लोक येतात की नाही येत आहेत सांगायचं म्हणजे. आणि मी आलो तेव्हा फक्त 8-10 लोक दिसले होते काय, पण मला एवढा आत्मविश्वास पण होता की माझ्या कार्यक्रमाला येणार म्हणजे येणार, त्यावर काय वाद नाही आहे. तर तुम्ही सर्व पावसाची पण तमा न जुमानता तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे अतिशय धन्यवाद.
सत्कार ही बागवे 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 पंढरपूरची वारी पूर्ण करून आल्या संदर्भात त्यांना त्यांचा सत्कार करायचा.
मॅडम, नमस्कार.
रामकृष्ण हरी. हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
मिळते.
आज आमच्या मॉर्निंग वॉकर ग्रुपचे कमलाकर कहाणे यांचा वाढदिवस मॉर्निंग वॉकर ग्रुप डोंबिवली यांच्यातर्फे साजरा करण्यात आला. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.